किचनमध्ये बनवलेले आहे इडली प्रिमिक्स बनवून झटपट इडली कशी बनवायची ते बघूया. एकदम मस्त होते, जाळीदार. आपण तांदूळ भिजवून जसं फर्मेंट करण्यासाठी ठेवतो तशीच होते, बघू शकता. झटपट इडली कशी बनवायची ते बघूया. एकदम मस्त होते, जाळीदार. आपण तांदूळ भिजवून जसं फर्मेंट करण्यासाठी ठेवतो तशीच होते, बघू शकता. मस्त होते आणि चवसुद्धा बिलकुल बदलत नाही. वा, मस्त झाली. आणि आपण हे प्रिमिक्स बनवून ठेवल्यानंतर आपण दोन तीन महिने हे आरामशीर टिकते आणि इडलीची चव पण बदलत नाही. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि प्रमाणबद्ध रेसिपी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय इडलीचं प्रिमिक्स आणि त्यापासून इडली कशी बनवायची. तर हे योग्य प्रमाण घेतलेलं आहे. चार कप तांदूळ आहेत, दोन कप उडदाची डाळ आहे, ही घरी बनवलेली डाळ आहे अख्ख्या उडदाची, आणि एक कप पोहे घेतलेले आहेत आणि दोन चमचे हे मेथे घेतलेले आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि कधी पण आपण जर प्रिमिक्स बनवून ठेवलं तर आपल्याला हवं तेव्हा झटपट इडली बनवू शकतो. आता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आपल्याला आता थोडे थोडे तांदूळ भाजून घ्यायचे. तुम्ही प्रमाण वाटीनी ग्लासाने कसं पण मोजून घेऊ शकता. भाजायचे म्हणजे एकदम हलकेसे भाजायचे. आणि हे जर प्रिमिक्स बनवून ठेवलं तर तीन चार महिने आरामशीर टिकते. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेत. तुम्ही ओल्या कपड्याने सुद्धा पसून घेऊ शकता. डाळ पण धुवून वाळवून घेतलेली, नुसती ओल्या कपड्याने पुसले तरी चालतात. आणि शक्यतो असं वेगळं वेगळं भाजून घ्यायचं धान्य, म्हणजे प्रत्येक धान्याला वेगळा वे वेळ लागत असतो भाजण्यासाठी. आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली बनते. तर तांदळाचा कलर चेंज झालेला आहे, जास्त करपू नाही द्यायचं आणि भाजायचं पण नाही आपल्याला, फल फक्त हलकासा गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे एका भांड्यात कॉटनचा कपडा टाकून घेतला आहे, त्यावरती टाकायचे, म्हणजे भांड्याला घाम येत नाही खालून.
हे उडीद डाळ, सर्व धान्य एक एक वेळा भाजून दाखवते. ही घरची डाळ आहे त्यामुळे एकदम मस्त चव लागते इडलीची. थोडंसं त्याला असे साल असतात तर ते भिजल्यानंतर निघून जातात, पण पण इडलीची चव छान लागते ह्या डाळीमुळे. डाळ पण भाजून झालेली. आता पोहे टाकायचे. पोहे पण छान भाजलेले आहेत. पोह्यामुळे इडलीची चव छान लागते. तर मेथ्या हलक्याशा भाजून घ्यायच्या. मेथ्या पण भाजलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे राहिलेली डाळ आणि तांदूळ पण मी भाजून घेणार आहे. तर ह्या सर्व जिन्नस भाजून झालेत. आता थंड होऊ द्यायचे. मिक्स करून घेऊ. थंड होऊ द्यायचे. हे आता छान थंड झाले. आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये ह्याला बारीक करायचे. बारीक म्हणजे आपला मोठा रवा असतो त्या प्रकारे, जास्त बारीक असं पीठ नाही बनवायचे. तर असं जाडसर आपल्याला दळून घ्यायचे. जरा जास्त जाड वाटतंय, थोडंसं गाळून घेते. काय होतं, तांदूळ लवकर बारीक होतात पण उडदाच्या डाळीला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे डाळ मोठा मोठी राहिलेली. तर हे असं छान बारीक रवा आहे असं झालेलं आहे, बघू शकता. आणि हे राहिलेलं आता परत आपल्याला ह्या भांड्यात टाकायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल.
तर हे आपले सर्व पीठ असं बारीक रव्यासारखं बनवून झाले. आता ह्याला असं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. तीन महिने चार महिने आरामशीर टिकू शकतं. तर हे आपलं प्रिमिक्स तयार झालं. एवढं जवळजवळ पावणे दोन किलो असं बनलेलं आहे. तर हे असं तयार झालं आहे आपलं इडली प्रिमिक्स. कधी पण भिजवा आणि बनवा. आपल्याला हे इडलीसाठी सकाळच्यासाठी भिज भिजत घालायचे. हे तीन कप पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये हे अर्धा कप दही घालायचे. दही मिक्स करायचे आणि आपल्याला आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कोमट पाणी घातले म्हणजे आपल्याला बारा तासामध्ये व्यवस्थित फर्मेंट होईल. दोन, तीन, चार, हे पाच कप पाणी घातलं आहे. आता मिक्स करायचं आहे. तीन कप पीठ आहे तर पाच कप पाणी घातलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने ह्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आपल्याला, म्हणजे हा रवा आहे तो रव्यासारखं जे आपलं इडलीचं पीठ आहे ते व्यवस्थित फुलणार आहे सकाळपर्यंत. ह्याची आता सकाळी इडली बनवणार आहे आणि ह्याला आता सकाळपर्यंत आपल्याला असं झाकून ठेवायचे. चला आता बघूया, पीठ मस्त भिजलेलं आहे. आणि चला आता लगेच इडली बनवायला घेऊ आपण. थोडंसं ह्यामध्ये कोमट पाणी घातलं होतं रात्री, मस्त फर्मेंट झाले. ह्यामध्ये घालायचे आता चवीनुसार मीठ घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे असे छान.
पाणी ठेवले तापण्यासाठी. आता आपल्याला भांड्याला ग्रीस करून घ्यायचे तेल लावून थोडं थोडं, म्हणजे आपली इडली पटकन निघेल. पाण्याला उकळे आले तर भांडं ठेवून घ्यायचे अगोदर. पीठ टाकल्यानंतर ठेवता येत नाही म्हणून अगोदरच ठेवून घ्यायचे. अशा पद्धतीने पीठ झालेलं आहे भरून. आपल्याला आता आठ ते नऊ मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती अशी शिजवून घ्यायची इडली छान. तर चेक करून बघायची इडली, वा मस्त झालेली, बघू शकता कशी मस्त फुगली. काढून घ्यायची आता इडली. मस्त बघू शकता कशी एकदम स्पॉन्जी जाळीदार बनलेली आहे, बघू शकता. तर तयार आहे आपली आता ही जाळीदार इडली. आणि ह्याला असं सांबारमध्ये सर्व करायचे. तर हे तयार आहे आपली प्रीमिक्स बनवून इडली. आपण तांदूळ भिजवून फर्मेंट करतो.